हरियाणा विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसनं मोठा आरोप केलाय की ही निवडणूक चोरी झाली आहे. राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत थेट उदाहरणं दिली आहे. एका घरात 66 मतदार, दुसऱ्या घरात 501 मतदार आणि Rai मतदारसंघात एका ब्राझिलियन महिलेचा फोटो वापरून 22 ठिकाणी मतदान झालं असं त्यांनी सांगितलं.
हरियाणा की नहीं है, हिंदुस्तान की नहीं है, ब्राजील की यह मॉडल है। 22 बार 10 बूथ में इसको वोट देने का मौका मिलता है।
मात्र इंग्रजी दैनिक the Indian एक्सप्रेसनं जेव्हा या ठिकाणी भेट दिली तेव्हा असं वास्तव्य उघड झालं की खरी परिस्थिती यांच्या दाव्यापेक्षा काही वेगळीच होती. तर आपण पाहणार आहोत राहुल गांधींचे आरोप काय होते आणि ग्राउंडवर खरी परिस्थिती काय आहे आणि या सगळ्या प्रकरणात मतदार नोंदणी व्यवस्थेतील त्रुटी आहेत का? नमस्कार, मी वैशाली कवडे. Rahul Gandhi म्हणाले, होडल विधानसभा क्षेत्रात एका घरात 66 मतदार नोंदवले आहेत आणि दुसऱ्या घरात तब्बल 501 मतदार आहेत. तसंच Rai मतदारसंघात एका ब्राझिलियन महिलेचा फोटो वापरून 22 वेळा मतदान झालंय. त्यांनी या उदाहरणाचा वापर करून म्हटलंय की ही निवडणूक फेक मतांवर उभी आहे, ही लोकशाहीची चोरी आहे. पण खरंच तसं आहे का? चला तर आपण पाहूया इंग्रजी दैनिक इंडियन एक्सप्रेसचा ग्राउंड रिपोर्ट काय म्हणतो ते. The Indian एक्सप्रेसनं राहुल गांधींनी सांगितलेल्या पहिल्या ठिकाणी भेट दिली. होडल तालुक्यातील गुडराणा गाव येथील घर क्रमांक 150, जे भाजप जिल्हा परिषद उपाध्यक्ष उमेश गुडराणा यांचं आहे. या घरात 66 मतदार नोंदवलेले असल्याचा दावा होता, पण प्रत्यक्षात काय दिसलं? ते सर्वजण एकाच मोठ्या कुटुंबाचे सदस्य आहेत. 4 पिढ्या एकत्र राहतात आणि एकाच जागेवर अनेक लहान घरं बांधलेली आहेत. राजपाल गुडराणा सांगतात की आमचं कुटुंब जवळपास 80 वर्षांपूर्वी इथं आलं. आम्ही एकत्र राहतो, पण प्रत्येकाचं घर या 5 एकरच्या जागेत आहे. त्यामुळे सर्व मतदारांच्या कार्डवर फक्त एकच घर क्रमांक 150 लिहिलं जातं. म्हणजेच इथे नकली मतदार नाहीत, तर या एकाच कुटुंबातील अनेक मतदार आहेत. आता पुढचं घर जिथे म्हणे 501 मतदार नोंदले आहेत, हे घर आहे क्रमांक 265 त्याच गावात. येथे 501 मतदार असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला होता. इंडियन एक्सप्रेसच्या टीमनं इथं जाऊन चौकशी केली. दरम्यान त्यांना भेटली 72 वर्षाची किशनी देवी. त्या म्हणाल्या, आमचं कुटुंब 8 जणांचं आहे, पण त्या पत्त्यावर अनेक घरं आहेत. त्यांचे पती राम सोरोत आणि मुलगा पवन यांनी सांगितलं की आमच्याकडे याआधी 25 ते 30 एकर जमीन होती. कालांतरानं ती तुकड्यांमध्ये विभागली गेली, काही विकली गेली, काहींवर घरं बांधली गेली. आज त्या जागेवर 200 पेक्षा जास्त घरं आणि 3 प्रायव्हेट शाळा आहेत. थोडक्यात सर्वांचं मतदान कार्ड मात्र घर क्रमांक 265.
श्यामवती सिंह नावाच्या एका महिलेनं सांगितलं की आम्ही 2013मध्ये हे प्लॉट घेतले, तेव्हापासून इथेच राहतो आणि मतदान करतो. म्हणजेच इथेही नकली मतदार नाहीत, फक्त जुना पत्ता न बदलल्यामुळे एकाच क्रमांकावर अनेक नोंदी आहेत. या मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार उदयन भान 2595 मतांनी हरले. राहुल गांधींचा तिसरा आरोप, राय विधानसभा मतदारसंघात एका ब्राझिलियन महिलेचा फोटो वापरून 22 वेळा मतदान झालं. हे ऐकून सगळ्यांचेच कान टवकारले, पण ग्राउंडवर जे दिसलं ते वेगळंच होतं.
ब्राजील की महिला 22 बार 10 बूथों में हरियाणा में वोट कर रही है।
A foto é velha, tá?
हा एक जुना photo आहे, ठीक आहे?
Novinha nessa foto, eu tenho 20 anos, 18 anos. Tô usando a foto minha pra fazer, eu não sei se é uma eleição, alguma coisa de votar.
त्या फोटोत मी लहान आहे, साधारण 20-18 वर्षांची आहे. माझा फोटो वापरून ते काहीतरी करत आहेत, मला ठाऊक नाही.
E na Índia,
ते निवडणुकीसारखे काहीतरी आहे का, जिथे लोकांना मतदान करावं लागते आणि भारतात ते मला भारतीय दाखवून इतर लोकांवर टीका करण्यासाठी वापरत आहेत?
eu me colocando como indiana pra dar golpe nos outros, gente. Olha que loucura. Que doideira é essa que não estão vivendo? Aí o repórter me chamou,
The Indian एक्सप्रेसनं त्या ठिकाणांना भेट दिली. 4 महिलांच्या नावावर तोच फोटो वापरला गेला होता. स्वीटी, मंजित, दर्शना जून आणि पिंकी. स्वीटी म्हणाली की माझ्या जुन्या 2012च्या कार्डानंच मतदान केलं, काही अडचण आली नाही. मंजितच्या कुटुंबांनाही सांगितलं की ती नेहमीप्रमाणे मतदानाला गेली. दर्शना जून हिच्या मुलीनं तिचं मूळ ओळखपत्र दाखवलं. फोटो चुकीचा आहे, पण आईचं ओळखपत्र खरं आहे. आम्ही सर्वांनी मतदान केलं. फक्त पिंकी हिला थोडी अडचण आली होती, तिच्या कार्डावर चुकून दुसऱ्या महिलेचा फोटो छापला गेला होता. ती म्हणाली की मी कार्ड परत दिलं आणि नवीन मागितलं, अजून आलं नाही, पण मी आधार आणि स्लिप वापरून मतदान केलं. स्थानिक बूथ लेवल ऑफिसर बबिता यांनी सांगितलं की मी काही महिन्यांपूर्वीच नेमली गेली आहे, आधीचं काम कुणी केलं मला माहीत नाही. म्हणजे ब्राझिलियन फोटो ही चूक होती, पण ती निवडणूक फसवणूक नव्हती, ती डेटा एंट्री किंवा सॉफ्टवेअर त्रुटी होती. राहुल गांधींचे आरोप, एका घरात शेकडो मतदार, परदेशी महिलेचा फोटो वापरून मतदान आणि फेक वोटिंगमुळे निवडणुकीत पराभव. The Indian एक्सप्रेसचा निष्कर्ष आहे की घरं खरी आहेत, पण मोठ्या प्लॉटवर अनेक कुटुंब राहतात. कुटुंब विभक्त झाली तरी मतदान कार्डावर जुना घर क्रमांक कायम आहे. काही ठिकाणी सॉफ्टवेअरमधील फोटो मॅचिंग चुका झाल्यात, पण कोणत्याही ठिकाणी फेक मतदानाचे ठोस पुरावे नाहीत. तरीही हा मुद्दा किरकोळ नाही, कारण तो दाखवतो की भारतातील मतदार नोंदणी प्रणालीमध्ये अद्ययावत माहिती ठेवण्याच्या कामात आपण किती मागे आहोत ते. या प्रकरणातून तीन मोठे मुद्दे समोर येतात. ग्रामीण भागात एकाच जमिनीवर अनेक कुटुंब राहतात, पण सरकारी रेकॉर्डमध्ये एकच घर क्रमांक राहतो. मतदान कार्डाचे फोटो अपडेट करताना अनेकदा BLO स्तरावर चुकीची मॅचिंग होते. मतदार यादीत अद्ययावत न ठेवण्याची जबाबदारी राजकीय पक्ष आणि प्रशासन दोघांवरही येते. म्हणूनच या चर्चेचा शेवट फक्त राहुल बरोबर की भाजप असा नाही, तर आपल्या निवडणूक प्रणालीमध्ये तांत्रिक त्रुटी सुधारायला हव्यात हा आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आहे.